नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. तर आपण निघालेलो आहोत गावी. कशासाठी तर सांगतो. भगवान अडबंगीनाथाच्या कृपेने तथा ऐश्वर्य संपन्न भगवान बाबा व वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराज यांनी सुरू केलेला व ह भ प बाळकृष्ण महाराज यांच्या मार्गदर्शनाने चालू असलेल्या सप्ताहासाठी. चला तर मग.
मी सध्या आहे आता कळंबोली बस डेपोला. गाडीचा टायमिंग आहे 11चा, 1 वाजले तरी अजून यायना. काय करावं? आपली मुंबई पाठवतो. वैताग आला आता घरी परत.
तर आज सप्ताहाचा सहावा दिवस आहे आणि हरिपाठ सुरू झालेला आहे.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम, जय जय राम, जय जय राम. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
कटावरी ठेवुनिया,
तुळसी हार गळा कसे पितांबर,
आवडे निरंतर हेची ध्यान,
मकर कुंडले तळपती श्रवणी,
कंठी कौस्तुभमणी विराजित,
तू का म्हणे माझे हेची सर्व सुख.
व हरिपाठानंतर आयोजकांनी संगीत खुर्ची खेळाचे नियोजन केले होते.
विचार कर. हा, आता शेवटची बारी आहे. अरे अरे अरे, हा दमानी पाळलेला परिणाम आहे बरं का तुझा. तुझा एक. अरे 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 अरे, बसा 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 लवकर. हा, ज्या नंबर त्या हुकल्या. चला. हा, ए खुर्ची नाही धरायची. अरे खुर्ची सोडा. अरे खुर्ची नाही धरायची रे. जोरात. ओके, बस. चला आता मोठा पुढे चला, ज्येष्ठ नागरिक. ओके. अरे खुर्ची मोकळी आहे, पहिला. अरे अरे उभा नका राहू, पळा. अरे पळा. वा वा, राजूचा एक नंबर आला.
आज सप्ताहाच्या सहाव्या दिवसाची कीर्तन सेवा आहे. हरिभक्त पारायण कीर्तन केसरी संतोष महाराज वनवे.
संसार संतोष महाराजाचा काय, संसार कलेक्टरचा काय, संसार अंबानीचा काय, संसार संसार आहे ना. हा? इंद्राचा संसार काय, उंदराचा संसार काय, संसार संसार आहे. आणि संसारात काय मजा आहे हो महाराज, काय लय भानगडी तो संसाराच्या, काय सांगावं. मी एक दिवसाचे टाईट कपडे घातले, म्हटलं चला गड्या कीर्तनाला जायचं आपलं मस्त, आता लांबचा प्रवास आहे, निघलं पाहिजे लवकर. आपलं कपडे वगैरे घातले, एकदम टोपी बिपी, आपलं निघलो माझ्या माझ्या मस्तीत. मी बाहेर कपडे घालून निघलो की आमची बायको म्हणली महाराज इकडे या. बरं असं बोलिल्यावर जावं लागतंय ना, नाही पवनचं नाही झालं आणखी, जावं लागतं ना बोलिल्यावर. महाराजाला काय कलेक्टरला जावं लागतं, संसार आहे तो संसार. बायको म्हणली इकडे या. मी पळतच गेलो, मला वाटलं काय शुभेच्छा देते काय, दामने जा म्हणते काय, सावकाश जा जा म्हणते काय, असं म्हणते काय, मला वाटलं काय म्हणते काय, मी आपला हसत गेलो आनंदाने. ह्यो संसार आहे बरं का, उगा हसत गोड करावा लागतोय संसार. आता काय नाही महाराज, असं विंचवाच्या टचकीच आहेत नुसती, काय नाही. मी आपलं हसत गेलो, मी म्हटलं काय रे, मला हसू नव्हतं बरं का, मला हसू येत नव्हतं तरी हसून म्हटलं काय रे संसार संसार. आमच्या बायको म्हणली भांडे घासा भांडे. किती राग आला असं मला राम महाराज. पण पुरुषांच्या सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ प्रकारा तू ये रे बा विठ्ठला, पंचदळान दळी.
त्यांचा वीणा वाजवायचा आहे, ही त्यांना पुन्हा एकदा विनंती.
हा मनुष्य वाढता वाढता ते खातो ह्या बघ.
भोलेनाथ मित्रमंडळ.
हा धर.
शहादेव सांगळे यांना विनंती आहे, त्यांनी इकडे स्टेजकडे यायचे. शहादेव सांगळे.
कीर्तन झाल्यानंतर हरिजागर भजनाचा थोडासा आनंद घेऊया चला.
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी.
बरं संदीप, संदीप, happy birthday, happy birthday. हा, तर अशा प्रकारे आता मित्रांनो आपला हरिजागर पूर्ण झालेला आहे आणि या सर्वांनी आपल्या विनंतीला मान देऊन राहिले बा, <laughs> म्हणजे राहिलेच बुवा आपल्यासोबत. <laughs> आणि त्यानंतर असा प्लॅन आहे की आपल्या सँडी बाय संदीपचा बड्डे आहे आणि थोडासा आपण देऊ देऊ बार उडून. चल ना, चल ना अरविंद, चल. Happy birthday Sandeep, happy birthday, happy birthday.
तर मित्रांनो, आता ग्रंथराज ज्ञानेश्वरी मिरवणूक व दिंडी प्रदक्षिणा हाभप लक्ष्मण महाराज कराड व परमपूज्य वेदांतचार्य स्वामी राजराजेश्वरानंद शास्त्रीजी महाराज यांच्या उपस्थितीत चालू आहे.
झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ.
सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला. रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह.
बीडच्या आष्टी तालुक्यातील कारखेल खुर्द इथे एक गाव एक गणपती आणि अखंड हरिनाम सप्ताह ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता मोठ्या उत्साहात झाली. यावेळी टाळ मृदुंगाच्या
संताचे आवाजे सिद्धी केले, जे कणाचे निखळ ओतू येईल भूमंडळ, चिंता रत्न कुळा चुंकू येते.
व दीप प्रज्वलनानंतर ह भ प लक्ष्मण महाराज कराड यांचे कीर्तन झाले.
देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना, देवा पुरवावी वासना.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या अखंड हरिनाम सप्ताहाचा सांगताय. त्यानिमित्तानं आज हरिभक्ती पारायण कृष्णा महाराज रासवे यांचं कीर्तन चालू आहे.
आ आ आ आ.
कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला. दुष्टांछळ काप सुटला, दुष्टांछळ काप सुटला, दुष्टांछळ काप सुटला सुटला. कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला.
मल्लयुद्ध खेळलासी हुतू तू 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 परब्रह्म नारायण हा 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 हा. परब्रह्म नारायण म्हणले हसू यायला गोपाळांना, अरे हे तर आमचा सवंगडी नेवकाचा परब्रह्म. हा, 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 हा. कानोबाची संगती ब्रह्मादिक इच्छिती. अशा पद्धतीनं सगळ्या गोपाळांनी कौतुक देवाचं केलं आणि म्हणले देवा आता बास झालं. किती वाजले?
11.
एका गोपाळ म्हणला राजा 11 वाजले कृष्णा, तुला काही कळत का नाही? ऐकून घ्यायला तुला काय किती बी खेळ खेळशील किती काशील, बास झाला. आता सगळ्यांनी खडकी सोडलेल्या मोठा आधीचा दहीकाला गोमटा घ्या रे भोकरे भाकरे दही भाताची शिदोरी ताक सांडा दुरी असेल ते जयापे.
झालं घुमटा.
सर्वांनी आपल्या शिदोऱ्या एकत्रित केल्या. परमात्म्याने आपली शिदोरी त्यामध्ये मिसळवली, सगळ्यांना गोलाकार बसवलं. मध्यभागी परमात्मा उभे, सुंदर पितांबर पिवळा नेसलेला आहे, कमराला शेला गुंडाळलेला आहे, शेल्यामध्ये बासरी खोवलेली आहे, श्याम वर्ण देवाची मूर्ती आहे, गळ्यामध्ये वैजयंती माळा आहे, कपाळावरती चंदन लावलेलं आहे, मस्तकावरती मुकुट आहे, मुकुटावर मयूरपंख आहे, हातामध्ये काल्याचा कवळ आहे, बोटाच्या सान्नीमध्ये फळांचे तुकडे, लोणच्याच्या फोडी, मिरच्या वगैरे आहेत. आणि दुसऱ्या हाताने परमात्मा काल्याचा कवळ घेतायत आणि गोपाळांच्या मुखामध्ये घालतायत. गोपाळ हो आता वामन भाऊ जय जय भगवान बाबा. भगवान बाबा जय भगवान बाबा, वामन भाऊ जय जय भगवान बाबा. एक टाळी, एक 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 आणि एक एक सावकाश एकदम. भगवान बाबा जय भगवान बाबा,
तर नमस्कार, असा होता आपला ह्या वर्षीचा सप्त्याचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा आणि काही चुकलं असलं तर खाली कमेंट करून नक्की सांगा, आवडला असला तरी पण सांगा. भेटूया परत मग अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण.
पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव.